सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि ह्या दिवसामध्ये इडली डोशाचं जे बॅटर आहे ते नीटसं फर्मेंट होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये हे बॅटर फर्मेंट करण्यासाठी फक्त एकच ट्रिक वापरायची आहे आणि ती ट्रिक वापरून हे जे बॅटर आहे ते अगदी परफेक्ट असं फर्मेंट होतं. शिवाय इथे आपण कुठलेही जास्त जिन्नस वापरलेले नाही आहेत, फक्त डाळ आणि तांदूळ हे दोनच जिन्नस वापरलेले आहेत. तर बॅटर फर्मेंट करण्यासाठी कुठली ट्रिक वापरली जाणून घेण्यासाठी व्हिडिओ नक्की बघा. इडली डोसा बनवण्यासाठी या ठिकाणी मी रोजच्या वापरातली जी वाटी असते त्या वाटीने एक वाटी उडदाची डाळ आणि 3 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही वाटी इथे कोणतीही वापरू शकता. आणि इथे अगदी एक चमचाभर मेथीदाणे वापरायचे आहेत. आता डाळ आणि तांदूळ दोन्ही चांगले स्वच्छ धुवून घ्यायचं आणि धुवून घेतल्यानंतर मग याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून डाळ आणि तांदूळ हे 7 ते 8 तासासाठी भिजत घालायचे आहेत. पाणी मात्र यामध्ये भरपूर टाकायचं, म्हणजे जे डाळ तांदूळ आहेत ते व्यवस्थित भिजले जातात. आता यावर झाकण ठेवून डाळ आणि तांदूळ हे दोन्हीही 7 ते 8 तासासाठी भिजत घालून ठेवायचे. इथे आता जवळपास 8 तास झालेले आहेत आणि हे जे डाळ तांदूळ आहे ते अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे थोडे थोडे करून. तर सगळ्यात आधी इथे मी जे डाळ आहे ती वाटून घेणार आहे आणि डाळ वाटताना जशी गरज असेल त्यानुसार इथे पाणी वापरायचं आणि मग ही जी डाळ आहे ती एकदम बारीक अशी वाटून घ्यायची आहे. फार पाणी वाटताना वापरायचं नाही, नाहीतर मग जे बॅटर आहे ते सुरुवातीलाच खूप सैलसर होतं. त्यामुळे अगदी थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून हे जे बॅटर आहे ते आपण इथे बनवून घेणार आहोत. तर डाळ वाटून झाली, आता तांदूळही अशाच प्रकारे वाटून घ्यायचे आणि तांदूळसुद्धा अगदी बारीक वाटून घ्यायचे, रवाळ वगैरे वाटायचे नाही आहेत. तर डाळ आणि तांदूळ हे दोन्हीही इथे वाटून झालेलं आहे. डाळ तांदूळ दोन्ही इथे वाटून झाल्यानंतर आता हे व्यवस्थित सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे इडली डोशाचं बॅटर ठेवण्यासाठी आपण जे पातेलं घेणार आहोत तर ते मोठ्या साईजचं घ्यायचं. मोठं म्हणजे जेवढं बॅटर असेल त्याच्या दुप्पट साईजचं हे पातेलं असलं पाहिजे, कारण हे जे बॅटर आहे ते फर्मेंट झाल्यानंतर त्याचं साईज जी आहे ती डबल होते. आता इथे आपण कुठली ट्रिक वापरणार आहोत ती इथे तुम्हाला सांगते. तर ज्या पातेल्यात आपण इडली डोशाचं बॅटर घेतलेलं होतं ते पातेलं ज्या भांड्यात बसेल असं एक भांडं घ्यायचं आणि त्यामध्ये कडकडीत गरम पाणी टाकायचं आहे. पाणी मात्र चांगलं कडकडीत गरमच असलं पाहिजे. आणि आता ह्या पाण्यामध्ये जे आपण बॅटर बनवलेलं होतं किंवा ज्या पातेल्यात ते बॅटर ठेवलेलं होतं ते पातेलं ठेवायचं, हे पातेल्यावर झाकण ठेवायचं आणि हा पूर्ण जो सेटअप आहे हे पूर्ण कवर होईल असं ह्याच्यावर एखादं भांडं ठेवायचं, कारण जे गरम पाणी आहे त्याची वाफ जी आहे ती त्या बॅटरला व्यवस्थित लागली गेली पाहिजे. त्यामुळे हा जो सेटअप आहे हा पूर्ण कवर होईल असं एखादं मोठं भांडं यावर ठेवून द्यायचं आहे. तर इथे मी एक मोठं भांडं इथे ठेवून दिलेलं आहे आणि आता रात्रभरासाठी हे जे बॅटर आहे हे फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं. आता दुसऱ्या दिवशी सकाळी चेक करूयात.
तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता चेक केलं इथे, तर हे पहा, हे जे बॅटर आहे ते अगदी व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. इथे आपण दुसरं कुठलंही यामध्ये जिन्नस टाकलेलं नाही, शिजवलेला भात वापरलेला नाही किंवा पोहेसुद्धा वापरले नाही. आणि आधी जेवढं बॅटर होतं त्याच्या अगदी डबल साईज इथे झालेली आहे, दुपटीने हे बॅटर वरती आलेलं आहे. त्यामुळे जे पातेलं आहे ते घेताना मोठ्या साईजचं घ्यायचं. तर फक्त ही एक ट्रिक वापरून तुम्ही देखील अशा प्रकारे इडली डोशाचं जे बॅटर आहे ते फर्मेंट करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.